नमस्कार. एकोणीसशे पस्तीस साली पंडित जवाहरलाल नेहरू पोर्तुगालचा प्रवास करून आले होते. तिथे त्यांनी समाजवादी अर्थरचना बघितली आणि पुष्कळ प्रभावित झाले होते. इथे आल्यानंतर त्यांनी महात्मा गांधींना हे सांगण्याचा प्रयत्न केला की समाजवाद किती चांगला आहे, पण महात्मा गांधी हे समाजवादाचा विरोध करत होते. या विषयावर त्यांची त्यांचा पत्रव्यवहार झालेला आहे. त्या पत्रव्यवहारामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी समाजवादाची स्तुती केली, समाजवादाचं समर्थन केलं आहे आणि महात्मा गांधींनी समाजवादाचा विरोध केलेला आहे. अशी दोन्ही बाजूंनी तीन तीन चार चार पत्र एकमेकाला पाठवलेली आहेत. जवाहरलाल नेहरू समाजवादाचं समर्थन करतायत, महात्मा गांधी समाजवादाचा विरोध करतायत. शेवटच्या पत्रामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी महात्मा गांधींचं म्हणणं मान्य केलं आणि समाजवाद नको असं त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि तिथे तो पत्रव्यवहार थांबलेला आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीस साली महात्मा गांधींची हत्या झाली आणि त्यानंतर महात्मा गांधींच्या पश्चात महात्मा गांधींची स्तुती करत करत त्यांचं गुणगान गात गात, गोडवे गात गात पंडित जवाहरलाल नेहरूंनी या देशामध्ये समाजवादी अर्थरचनाच आणली आणि त्यामुळे देशाची आर्थिक प्रगती ही फार मंद गतीनं होत राहिली. त्यानंतर चाळीस वर्ष एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली अशी स्थिती आली की देशाची आर्थिक स्थिती ही चिंताजनक होती. काही दिवसच पुरेल एवढा पैसा तिजोरीत होता आणि अशा परिस्थितीत नरसिंहराव हे देशाचे पंतप्रधान झाले. त्यांनी ही स्थिती पाहिली आणि त्यांनी पटकन निर्णय घेतला, आर्थिक दिशा बदलली पाहिजे, खुली अर्थव्यवस्था देशामध्ये आणली पाहिजे. मग त्यांनी मनमोहन सिंग हे त्यावेळेला रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून सेवानिवृत्त झाले होते, त्यांना अर्थमंत्रीपदी नियुक्त केलं आणि त्यांच्या करवी असा अर्थसंकल्प आणला की ज्याच्या आधारावर या देशामध्ये मुक्त अर्थरचना, लिबरल इकॉनॉमी आणता येईल. हे सगळं करत असताना पुन्हा नरसिंहराव यांनी एकूण काँग्रेसचं सगळं मानसिकता पाहत पाहत जवाहरलाल नेहरूंनी आणलेली समाजवादी आर्थिक रचना त्याला त्यांनी तिलांजली दिली. पण हे करताना त्यांनी पुष्कळ जवाहरलाल नेहरूंची स्तुती करत करत हे केलं, अत्यंत हुशारीने केलं. म्हणजे महात्मा गांधींची स्तुती करत करत जवाहरलाल नेहरूंनी महात्मा गांधींना नको असलेली समाजवादी अर्थरचना आणली आणि नेहरूंनी आणलेली समाजवादी अर्थरचना ही नरसिंहराव यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंची स्तुती करत करत गोडवे गात गात ती समाजवादी अर्थरचना बाजूला केली, त्याला तिलांजली दिली. आणि त्यातली पुढली गंमत अशी की कालच निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प जाहीर केला. ही जी एक्क्याण्णव सालचं जे अर्थसंकल्प आला होता त्याची वार्षिक उत्सव हा काँग्रेसने साजरा केला आणि नरसिंहराव आणि मनमोहन सिंग यांचं अभिनंदन त्यांनी त्याच्यामध्ये केलेलं आहे. म्हणजे ज्या जवाहरलाल नेहरूंचा वारसा ही मंडळी सांगतात, त्यांनीच आणलेला समाजवादी अर्थरचनेला ज्यांनी तिलांजली दिली त्यांचा गुणगौरव गाणं, त्यांचा आणि त्यांचा गोडवा गाणं ही पाळी काँग्रेसवर आली. ह्यापेक्षा वेगळा विरोधाभास आणि काव्यात्मक न्याय, पोएटिक जस्टिस कशाला म्हणायचं? हा व्हिडिओ कृपया आपण लाईक करावा, शेअर करावा आणि सबस्क्राईब करावा. धन्यवाद.